मध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार संजोग वाघेरे पाटील यांना उत्स्फूर्त प्रतिसाद. मावळ लोकसभा निवडणुकीसाठी महाविकास आघाडीकडून निवडणूक लढविणारे संजोग वाघेरे पाटील यांचा प्रचार दौरा खालापूर तालुक्यात सुरू झाल्यानंतर साजगाव आडोशी विभागात वाघेरे पाटील आल्यानंतर प्रत्येक गावात त्यांना औक्षण करीत फटाक्यांची आतषबाजी करण्यात आली. यावेळी त्यांच्या मागे असलेले कार्यकर्त्यांमुळे संपूर्ण परिसर गजबजून गेला होता. विशेष करून तरुणांचा सहभाग हा उल्लेखनीय होता. सकाळपासून प्रचारासाठी सुरुवात झाल्यानंतर साजगाव ते आडोशीपर्यंत फिरत प्रत्येक गावातील नागरिकांच्या भेटी घेत प्रचार करताना या विभागातील नागरिकांनी तुम्हाला नाही तर आम्ही विकासाला मत देणार आहोत आणि तुम्हाला आमच्या विभागातून जास्तीत जास्त मतदान करू असा विश्वास दिल्याने येऊ घातलेल्या निवडणुकीत महाविकास आघाडीचे उमेदवार संजोग वाघेरे पाटील यांचा विजय निश्चित असून यामध्ये साजगाव आडोशी विभागाचा खारीचा वाटा नक्कीच असेल अशी ग्वाही परिसरातील नागरिकांनी वाघेरे पाटील यांना देताना दिसत होते.
खालापूरमधील सर्व जे कार्यकर्ते आहेत, जे तरुण मित्र आहेत, हे अतिशय उत्साहानं या ठिकाणी स्वागत करतात. तर मला असं वाटतं की याच्यामुळे एक नवीन उत्साह या तरुणांमध्ये आलेला आहे आणि इथले नागरिक देखील उत्साहाने स्वागत करतात. त्यामुळं मला असं वाटतं की या ठिकाणी महाविकास आघाडीचा विजय निश्चित आहे.